श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर, पी एच डी. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन, पुणे. प्रकरण एकावन्न, देवाचिये द्वारी, पान क्रमांक एकशे बावन्न. देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधियेल्या. या उक्तीचा अर्थ काही प्रवचनकार गूढात्मक असल्याचे सांगतात व उगीच शब्दांची ओढाताण करतात. खरे म्हणजे या गोष्टीचा अनुभव नसल्यामुळेच केवळ शब्दांची आणि तर्काची ओढाताण करून अर्थ लावण्याची खटपट करावी लागते. वरील अभंगाचा सरळ अर्थ असा आहे की परमेश्वराच्या मंदिरात देवासमोर तुम्ही एक क्षण जरी आर्द्र होऊन एकरूप झालात तरी त्यामुळे सर्व सुखास पात्र व्हाल. पण तेवढी आर्द्रता व तेवढी तळमळ मात्र आपणात हवी. या तळमळीची सध्या वानवाच आहे. आम्ही दिवसेंदिवस अव्यवस्थित होत चाललो आहोत व त्यामुळे वरच्यासारख्या उक्तींचा अनुभव घेण्याची इच्छाच आमच्यात राहिली नाही. केवळ ईश्वरी अस्तित्वाची भावना जीवनातून काढून टाकल्यामुळे आम्ही किती गाबाळे झालो आहोत. देवपूजा केलीच पाहिजे या भावनेमुळे आमच्या पूर्वीच्या लोकात किती शिस्तबद्धता, स्वच्छता, निरलसता होती. पूजा करायची म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराला बोलायचे. त्याच्यासाठी घर स्वच्छ व नीटनेटके हवे. त्यामुळे घर, शरीर व मनही किती पवित्र होईल. सकाळी उठावे, झाडझूड व सडा संमार्जन करून घराची स्वच्छता करावी, स्नान करून शरीर स्वच्छ करावे. यामुळे जीवनात किती पा पावित्र्य येते. पण तीच आवश्यकता न वाटल्याने आमचे जीवन किती ओंगळ झाले आहे. सकाळी उशिरा उठणे, कधी कधी स्नानही न करणे यामुळे दुःखी कोण झाले? आपलेच आपले जीवन आपण अपवित्र करून घेतले. रोजचा नैवेद्य रोज झालाच पाहिजे ही भावना जर श्रद्धापूर्ण असेल तर त्यासाठी रोजचा ताजा स्वयंपाक झालाच पाहिजे ही होती शिस्त. कारण देवा शिळे ओळ्याचे चालणार नाही. पण या शिस्तीमुळे ताजे अन्न सर्वांस मिळेल. नैवेद्यात मीठ वाढायचे नाही असे शास्त्र आहे. कारण देवासाठी स्वयंपाक इतका व्यवस्थित व्हायला पाहिजे की मिठाची जरुरीच नको. यामुळे फायदा कोणाचा झाला? आमचाच. पण आपल्या जीवनातून देव गेला आणि आम्ही बेशिस्त, ओंगळ आणि त्यामुळे असुखी झालो, सुग्रास मिळेनासा झाला.
जेथे जातो तेथे तू माझा सांगाती ही तुकारामांची उक्ती अनुभवातून बाहेर पडली. हा अनुभव घेण्याची आमची इच्छा आहे काय? तळमळ आहे काय? नाही. देवाला देवघराबाहेर येऊच देत नाही आम्ही. देवघरात बसले म्हणजे ज्या भावना उत्पन्न करायच्या त्या देवघराबाहेर आले की टाकून द्यायच्या, अशी पद्धत आहे आमची. व्यवहारात देव आपणाजवळ आहे ही जाणीवच ठेवत नाही. आम्हास मग वरील अभंगाचा साक्षात्कार कसा होईल? देव जर आपल्या बरोबर आहे, आपल्या जवळ आहे, जेथे जातो तेथे आहे, ही भावना दृढ ठेवली तर आमच्या वागण्यात किती फरक होऊ शकेल? आपली प्रत्येक कृती देवाला आवडेल का असा प्रश्न आपणा सरगडी मनास विचारला तर का नाही होणार फरक? या भावनेमुळे निश्चितच फरक पडेल. मग देवाच्या सानिध्याचा खराखुरा अनुभव येईल. आम्ही देवाचे आहोत या जाणीवेने परमार्थी माणसाने वागले पाहिजे. उच्च घराण्याच्या माणसाच्या वागणुकीत आणि साध्या सर्वसाधारण माणसाच्या वागण्यात फरक असतो ना? याचे कारण उच्च घराण्याच्या माणसाला ही जाणीव असते की मी अमुक गृहस्थाचा मुलगा किंवा नातेवाईक आहे, तेव्हा त्याला शोभेल अशीच वागणूक मी ठेवली पाहिजे. तसेच परमार्थीयाने मी देवाचा माणूस आहे या भावनेने वागले पाहिजे. आमच्या प्रत्येक वागण्यातून दिसायला पाहिजे की ही परमार्थी माणसे आहेत. किती तास जप झालाय कोणी पाहण्याची जरुरी नाही. अगदी तीन चार तास देवघरात बसून जप केला आहे, बाहेर आल्याबरोबर सर्वांशी वाईट वागणूक ठेवली तर त्या जपाचे काय महत्व? मळ्यात विहीर आहे व तिला भरपूर पाणी आहे, हे रस्त्यावरून चाललेल्या माणसास नुसत्या बांधावरून कसे कळेल? मळ्याच्या हिरव्यागार ताजेपणावरून ते कळेल. मळा अगदी कोरडा आहे, ओसाड आहे, वाळला आहे आणि शेतकरी सांगतो की बघा माझ्या विहिरीत पाच पुरुष पाणी आहे, ती अगदी मजबूत चिरीबिंदी आहे, मग तिचा उपयोग काय बाबा? विहिरीतले पाणी जोपर्यंत मळ्यात पोचून मळा फुलविला नाही तोपर्यंत शेतकरी कितीही बडबडला तरी तो वेडाच ठरेल. तसेच देवघरात बसून ज्या कोमल, शुद्ध, पवित्र भावना जोपासवायाच्या किंवा त्यांचा प्रभाव प्रत्यक्ष जीवनातून वाहविला पाहिजे. इतर संबंधित लोकांशी तो वागण्यात उतरला पाहिजे. स्नेहाची, प्रेमळपणाची, कळकळीची बाग अवतीभोवती फुलेल तर कोणास न सांगता लोक म्हणतील हा देव माणूस आहे, देवाचा माणूस आहे, परमार्थी आहे. अशा तऱ्हेने आपल्या वागणुकीतून परमार्थ दिसायला पाहिजे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.